तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की आता बघताय तुम्ही, सकाळचे वाजलेले 6 आणि आत्ता जस्ट मी उठलेलो आहे. इकडं आत्ता कोंबडा आहे, त्यानं आत्ता आरोळी दिली. तर आपला डेलीचा जो रुटीन आहे ते आपण आता व्हिडिओ दररोज टाकणार आहे. बाकी तुम्हाला दुग्ध व्यवसायाचे वगैरे व्हिडिओ वगैरे तर मी टाकतोच. मी त्या व्यतिरिक्त बी दिवसभर काय करतो, दुसरं काय काम करतो, काय नाही. तर बरेच दिवसापासून म्हणजे इच्छा होती माझी का एक व्हिडिओ तुमच्यासाठी टाकावा, का दिवसभरचा माझा रुटीन कसा असतो, माझं घर वगैरे हे ते फॅमिलीमध्ये कोण कोण आहे, काय काय आहे. तर आज तुम्हाला सगळं बघायला भेटणार आहे. जसं की आता तुम्ही बघू शकता, मी सध्या इकडं आता शेतातच झोपलेलो होतो. तुम्हाला एकदा दाखवून देतो. आत्ता जस्ट मी उठलेलो आहे आणि गाई वगैरे तर मोकळ्याच होत्या. तर पहिले तर आपण आवरूया, दूध बीत काढूया, चारा पाणी करू. त्यानंतर पुढचा रुटीन आपला कसा राहतो, काय राहतो, हे संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता एकदा मी हे आवरून घेतो आणि मग आपण दूध वगैरे काढू, चारा पाणी वगैरे. मित्रांनो, सगळ्याला तर माहितीच आहे, पण जे कोण नवीन असेल त्यांना एकदा सांगून देतो. हे आपलं शेत, इकडं आपण टमाटे लावलेले आहे आणि आपला मुक्त गोठा आहे पूर्ण, जसं तुम्ही माग बघताय. आता तुम्हाला ओळख करून देतो. ही रिद्धी, जी आपण पंजाबहून गाय आणली ती, तिची दुसऱ्या टायमाची वासरी आणि ही फर्स्ट टायमाची वासरी, हिचं नाव आहे सिद्धी. बघू शकता तुम्ही. आता ही प्रेग्नेंट आहे, आता 7 महिने कंप्लीट झाले तिला आज. तर 2 महिन्यांना आपल्याला बाळ भेटणार तिचं. त्यानंतर ही ABS स्पाईकची थर्ड जनरेशन जी आपण गाय आणली ती तुम्हाला व्हिडिओ दाखवला असेल मी. आता दूध काढायचा टाईम झालेला आहे आपला. तर तुम्ही बघू शकता कासेवर वेन्स वगैरे कशा यायच्या प्रॉपर.
अडर दाखवून देतो तुम्हाला एकदा, कम्पॅक्ट आहे. इकडून पण बघू शकता तुम्ही वेन्स वगैरे. तर असा विषय. तर चला आपण एकदा आता दूध काढून घेऊया. पुढची प्रोसेस काय आहे, काय नाही तुम्हाला दाखवतो मी. आपल्या इकडं गव्हाणी वगैरे एक याच्यात पाणी वगैरे राहतं. आणि इकडं मुरघास सध्या आपल्याला जो मेन मुरघास आहे तो संपलेला आहे मित्रांनो. तर आपण एकदम साध्या कुट्टीचा होता, पर्याय नव्हता त्याला, कारण आपली आता मक्का लेट आहे थोडी. मक्काला अजून टाईम महिनाभर, तर सध्या तोच खाऊ घालतोय मी. कारण दुधाची गाय वगैरे जसं तुम्ही बघितलं, मग त्याला पर्याय नाही. पण आता त्याला पर्याय वगैरे नाही, तर तेच खाऊ घालायला लागते. दोन बद भरले ते मी. त्यानंतर इकडे तुम्हाला दाखवतो. हे आपलं इकडं स्टोर रूम आहे समजा, संपूर्ण सामान वगैरे आपल्या इकडंच राहतं. पूर्ण खाद्य वगैरे. इकडं RO machine आहे फिल्टरचं. हे आपलं मिल्किंग मशीन आहे, दूध जे काढतो आपण, कॅन वगैरे. एकदा आपण मिल्किंग मशीन फिट करून घेऊ. तर चला मित्रांनो, आता आपण मिल्किंगचा टाईम झालेला आहे, तर एकदा दूध काढून घेऊ, मग तुम्हाला पुढचं रुटीन दाखवतो. तुम्ही याला गाय तर दाखवलीच नाही, बघू शकता चालती ती आता. चला आपण फास्टमध्ये एकदा दूध काढू आणि मग तुम्हाला पूर्ण डेलीचा रुटीन माझा आज सकाळी जसं पाहिलं तुम्ही मी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत काय काय करतो सगळं तुम्हाला दाखवतो आज.
Now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be Again.
मित्रांनो, जसं का तुम्ही बघताय आता आपली मिल्किंग स्टार्ट झालेली आहे. ही दूध वगैरे काढतोय आपण आता. हे मशीन राहतो, ज्यांना कोणी बघितलं नसेल पहिले तर ही चार लाईनर आहे, बघू शकता तुम्ही. या वाटे डायरेक्ट असं दूध येतं याच्यात, या नळी वाटे डायरेक्ट ही 25 लिटरची कॅन आहे, याच्यात पास होतं. असा विषय राहतो. तर आता आपलं 5 ते 6 मिनटं लागन दूध निघाला. तर मित्रांनो, आपलं झालेलं आहे दूध काढून, बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवतो मी दूध वगैरे किती निघलं. हे बघू शकता, एवढी कॅन भरलेली. तर एकदा वतून घेतो मी, मग तुम्हाला दाखवतो पुढचा विषय. ते आपलं गाईचं पिल्लू आहे खोंड, तर त्याला एकदा दूध पाजून घेऊ. त्याला आपण बॉटलनंच पाजतो. त्याला एकदा मी दूध भरून घेतो आता. दूध टाकून घ्यावं लागेल आपल्याला. तर मित्रांनो, ते आपण दूध ओतून घेतलेलं आहे, आता पाजतो गोऱ्याला. तर बाकी मित्रांनो, कोणाकोणाकडे गाई आहे आणि जे समजा आपले रेग्युलर व्हिडिओ बघता त्यांच्याकडं किती गाई आहे, दूध किती जातं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बारीक पिल्लं किती आहे, वासरं किती आहे, टोटल मुक्त गोटा आहे की नाही, सगळे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि जे कोण नवीन असेल मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करा, कारण खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला आता बघायला भेटणार इकडून पुढं.
आपलं असं डेली रुटीन तर आपण व्हिडिओ टाकणारच आहे, प्लस गाईचे इन्फॉर्मेशन, मोठमोठ्या गोठ्याचे व्हिडिओ पण आपण टाकत असतो, कॉम्पिटिशनचे व्हिडिओ आपण करत असतो. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. पुढे तुम्हाला मी सगळी रुटीन वगैरे दाखवणार आहे आजची, तर व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. पुढे तुम्हाला आजपर्यंत तुम्ही मला फक्त नॉर्मल असं व्हिडिओ काढताना बघितलं आहे, त्या व्यतिरिक्त माझी डेलीची रुटीन काय आहे, मी दुसरं काम काय करतो काय नाही काय नाही ते सगळ्याला बघायला भेटणार आहे, फॅमिली, घर. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जे नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. चला आता पिल्लाला दूध पण पाजलेलं आहे आपण, तर आता पुढची प्रोसेस आहे आपली. कॅन अजून आलेली नाही, भाऊ येत असतो गाडी घेऊन, तो येऊन आता दूध वतून चारा टाकून देईन गाईला, कारण आपल्याला राहतं दुसरं मेन काम ते म्हणजे क्रिकेट खेळायला जायचं. हा मित्रांनो, तर आता आपण जाणार आहे थोड्याच वेळात, टाईम झालेला आहे. तर एक मित्र येईनच मला घ्यायला, आम्ही इकडं आता जातो क्रिकेट वगैरे तुम्हाला ग्राउंड दाखवतो. तर चला, इकडलं काम आपलं तर आवरलेलं आहे आता, शेतातलं दूध वगैरे काढलं आपण, फीड वगैरे सगळ्याला टाकून दिलं आहे, फक्त आता राहिलं मुरघास. तर मुरघास काही नाही, तो काढून दादा टाकून देतो भाऊ. आपण आता निघूया क्रिकेट खेळायला. मित्रांनो आपण फायनल चालू आहे क्रिकेट खेळायला. चांगला खेळतो मित्रांनो, बॅटिंग दाखवतो आपल्या शेतापासून वर जातो रस्ता, ग्राउंड दाखवतो तुम्हाला. हे पाण्याची टाकी आहे गाव आपलं. मित्रांनो इकडे गाड्या लावल्या बघू शकता तुम्ही. हे आपलं धरण आहे अंबाडी अंधानेरचं, इकडं ग्राउंड आहे आमचं. काय मित्रांनो एक नंबर अशा ठिकाणी ग्राउंड राहिल्यावर विशेष नाही डायरेक्ट खेळात. धरणाचं पाण्यात तरी कमी झालं, तिकडे फुल भरलेलं राहतं डायरेक्ट. इकडे पिच ग्राउंड. किती झालं रे?
56.
154 15 ओव्हर मध्ये. चला बॅटिंग बॅटिंग निघत्या निघत्या, प्रत्येक ओव्हर मध्ये 10 रन लागत.
शॉट आहे.
बापरे, विषयच नाही.
एक नंबर.
मग आणून द्यायला याला जेसीबी डायरेक्ट. बाप, तो डायरेक्ट जेसीबीला आणला हो.
होतो एक. पळ पळ, चौका आहे तो.
काय बॅटिंग अजिंक्य बॅटिंग.
त्यातला आता येऊ बी कसानी बरं का.
शॉट ए हट.
नाही होत, नाही होत, नाही होत.
काही नाही, काही नाही, नाही घेत ती, ताण नको घेतो.
निघा डबल.
लय मध्यभागी आहेत ती.
शॉट आहे. नाही, बाहेर तो. सिक्स. शॉट आहे.
नो बॉल द्यायला.
नो बॉल, नो बॉल ना.
जोरे. हा उलटा केला.
शॉट आहे.
चार आहे तो, चार आहे तो, वरून गेला.
चौका आहे तो. बॅटिंग.
अजिंक्य पेटेल विकास ते.
अरे तरी पकड. शॉट आहे. सिक्स. शॉट आहे.
गेला का?
चौका नाही.
नाही होता डबल.
चौका आहे का?
सिक्स आहे तो बी, सिक्स आहे.
अरे बॅटिंग रे.
लास्ट.
6, 18, 4, 22 रन आले मध्ये. बॉल बाकी अजून तीन वाईट.
तीन वाईटचे, तीन वाईटचे. होतो बाबा.
<laughs> दे एक शॉट आहे. ए पहिलेच लागेल रे म्हणा दम्मन. सिक्स आहे का?
24.
24 आणि 4 28 आणि 4 32 रन आले यावर. <laughs>
5 वाईट, 1, 2, 3, 4.
4 आहे ना. 8 ओव्हर झालं का मग?
बारीक आहे ते स्वल्प पाहिलं ते.
4 छक्के ना.
टायमिंगचा आहे भाई,
58 60 90 रन रे.
अजिंक्य का.
8 ओव्हर 90.
वाईट.
लखन तेवढा बॉल समोर आहे माय मागा. दोन तिसऱ्या याच्यात
वाईट घेतला विशाल.
घेतला ना. 8, 9, 10, 11, 12, 13.
ये ताटा पाई ये समोर समोर माय माग. हा तिडस तिडस पाय चल.
वा, शॉर्ट.
अरे शॉट अरे. येस. 10, 14, 15.
तरी म्हणलं तिला जाऊन ताव धकून घेतला आहे तो.
कधी
कधी
वाईट घे.
लगेच बी घसरती ना थोडं.
आल्यानंतर कुठे आवड जाऊ दे तिकडे.
हा ना, नाही, एकाच टप्प्यात होती.
मग मी बी म्हणलं इकडं काय. हा आप्पाही म्हणलं
अरे
सिक्स आहे तो, सिक्स
सिक्स आहे तो,
नाही रे.
आहे.
सिक्स आहे तो विशाल.
अरे छान.
मी पाहिलं पाहिलं सांगितलं असं असं. अजून घ्या एक ओव्हरला एक.
अरे रोहित बॅटिंग रोहित.
ते पण मी बी म्हणलो आप्पाला नाही ते
अरे
बाहेर आहे तो बी,
सिक्स नाही होत.
नाही नाही, कॅच विकास ती.
बाहेर आहे.
अरे वा.
किती झाले रन?
रोहित बॅटिंग रोहित.
दोन गेले का?
हां
दोन गेले सिक्स.
13, 14, 25 आणि 10 35, 36, 37, 38, 39.
12 14 रन आले ओव्हरमध्ये.
वा बॅटिंग. एक आण मग जिंकलो आपण.
अरे रोहित पुढं नको जाऊ, पुढं नको जाऊ, मस्त खेळ.
पोरा किती बाकी होते?
अजून 18 बॉल बाकी.
किती रन लागले?
18 20.
काही अडचण नाही, दमून खेळ.
अरे अरे संदीप 2.
बॉल परत लाग.
अरे संदीप 2.
ए पळना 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 यार संदीप, काय करतो यार तू?
चार आहे, चार आहे, ताण ना घेऊ, चार आहे.
4 4.
असं ढिल्लं न खेळू ना, एवढं खेळून काही फायदा नाही होणार ना.
लास्ट बॉल कार्तिक.
आलेली.
हे रन बॉल किती बाकी?
हा थांब, लास्ट बॉल बाकी. 12, 16, 17, 18.
अरे यार पळ तू, पळणार रोहित, आ तू पळना,
अरे अरे रोहित पळ.
नाही होत ती.
पळ तू.
चार आहे तो.
नाही चौकानी जातो, पळना आहे.
अरे 2 2 2.
एक 70 80
हा
सेकंद वरती
चालू आहे ना.
140 झाले.
15 18 बॉल 15.
18. बरोबर नाही टाकली.
अरे यार पळणार रोहित, तू पळून जात आहे ना.
अरे
कोण खेळून बुवा आता? खेळा तुम्ही खेळा.
तर दोन मारून देऊन जाते मॅच.
भारी खेळा रोहित. मी जरा बॉल खाल्ली.
नाही तू आउट नाही ना?
लेग साईड वाटत तर मला
मी आउट
आउट नाही तू, थांबतो तू उतरा लागणार एवढं विकेट झालं नाही. बाळू का बाळू उतर पाय बरं तुझं.
द्या दोन मारून द्या, झाली मॅच.
2 2 रन.
खतरनाक मॅच झाली पण पहिली वार झाली असं मला.
यांना लय सोपला.
<laughs>
हे आउट नाच झालं ना, आम्ही दोघं मिळून बरोबर आणली ती.
अभिजित ती दुसरी ओव्हर मध्ये
संदीप पहिले सिंगल डबल घे,
मी तो चौका, चार छक्के,
25 रन.
घुमू नको लय.
24 4 28, 30 एक रन काढून आलो मी फास्टमध्ये.
वाईट.
वाईट.
हा.
अरे भाई, सिंगल डबल होत्या रे. चौका आहे तो.
नाही रे.
चौका आहे. चला, Win the match.
चलो. काय जिंकली हो लागेल.
खतरनाक मॅच झाली आज मित्रांनो, खतरनाक मॅच झाली आज.
Man of the match.
भावानं जवळपास 60-70 रन 155 मध्ये आणि जाऊन 2 ओव्हर मध्ये ती 32 का 33 रन. आता बॅटिंग पाहिली जास्त कसं वाटतं. हे होतं आता सकाळी जवळपास 8:30 वाजले. रोज रोज म्हणजे Daily routine अशी राहते या प्रकारे. घरी जाऊ, आंघोळ वगैरे करू, नाश्ता करू.